नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस, आज वारे शुक्रवार. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे तेरा, सरसंद्रे पंचवीसशे शहाऐंशी, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार अठ्ठ्याऐंशी, सरसंद्रे बावीसशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त दर चोवीसशे एकोणनव्वद रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक तीनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे चार, सरसंद्रे पाच हजार सहाशे सात, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे तीन रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक चार क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे एक्कावन्न, सरसंद्राई सात हजार दहा, जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे सदुसष्ट, सरसंद्राई सहा हजार आठशे एकोणावीस, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे एकतीस, सरसंद्राई सहा हजार नऊशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते जात नंबर एक, या ठिकाणी आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सहा हजार पाचशे दोन, सरसंद्राई सहा हजार सातशे एकतीस, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक सात क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे एक, सरसंद्र सहा हजार चारशे बासष्ट, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एक क्विंटल जाते चमकी, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सहा हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्र सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एक हजार एक क्विंटलची, कमीत कमी तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, सरसंद्र चार हजार एकशे चौऱ्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.